पुढील महिन्यात फाईव्ह जी स्पेक्ट्रमच्या लिलावाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल होणार? तुमचा सध्याचा मोबाईल यासाठी बदलावा लागणार का? या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. सरकारच्या आदेशानुसार स्पेक्ट्रम खरेदी करणाऱ्या कोणत्याही कंपनीला सहा महिने ते एक वर्षाच्या आत ही सेवा सुरू करावी लागणार आहे. यासाठी अनेक टेलिकॉम ऑपरेटर्सनी त्याची तयारी देखील पूर्ण केली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यामुळे फाईव्ह जीच्या येण्याने तुमच्या आयुष्यात काय बदल होणार? तर अपलोड आणि डाउनलोडिंग जलद गतीने केले जाईल. व्हिडिओ कॉलिंगमध्येही कोणतीही अडचण येणार नाही. स्मार्ट कनेक्टिव्हिटी असलेल्या उपकरणांचा वापर वाढेल. याशिवाय वेगवान वायरलेस इंटरनेट सर्वत्र पोहोचू शकेल. त्यामुळे इंटरनेट कनेक्टिव्हिटी चांगली राहील आणि घरून काम करणाऱ्यांना नेटवर्कशी संबंधित समस्या येणार नाहीत. ऑनलाईन गेम खेळण्यात कोणतीही अडचण येणार नाही आणि व्हर्च्युअल रियालिटी आणि कारखान्यांमध्ये रोबोट्स वापरणं देखील आता सोपं होईल. मात्र फाईव्ह जीसाठी मोबाईल बदलावा लागेल का? तर हो, फाईव्ह जी नेटवर्क वापरण्यासाठी तुमच्याकडे फाईव्ह जी सपोर्ट असलेला मोबाईल असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे फाईव्ह जी सपोर्टेड मोबाईल नसेल तर तुम्ही फाईव्ह जीचा आनंद घेऊ शकणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला यासाठी अतिरिक्त पैसे खर्च करावे लागतील.